आपल्या हक्काची सेवा आपल्या विश्वासाची पाटोदा सुपर एक्सप्रेस नमस्कार मित्रांनो एरवी कलेक्टर साहेबचे म्हणून पाटोदा तहसील एकदम चकाचक करण्यात आली एरवी कर्मचारी नसतात काहीही नसतात थुंकलेले सगळीकडे पाहू शकतात फक्त एक दिवस अधिकारी मोठा अधिकारी यायचा म्हणून प्रशासन इतके जेन तयारी करते मग हिरवी त्यांच्या काय होतो असा मोठा प्रश्न उपस्थित होऊ शकतो पाहू शकतात आपण अशा रांगोळी काढल्या आहेत त्याच रांगोळीच्या ठिकाणी हिरवी असे गुटखा खाऊन थुंकलेले असते पडलेले असतील तुम्ही दृश्य थोडे बी शकतात कर्मचारी आज संपूर्ण हुँ? आज मंडल मध्ये आम्ही पाटोदा अंतर्गत छत्रपती महाराज स्वाभिमान संवर्धनशील घेतला होता ज्यामध्ये शासनाच्या धोरणाप्रमाणे आपण लोकाभिमुख पारदर्शक आणि यदिमान प्रशासन राबविण्यासाठी लोकांच्या समस्या ऐकून घेण्यासाठी आणि लोकांना विविध वाहनाचा लाभ देण्यासाठी आपण त्या कार्यक्रम घेतला होता त्यामध्ये चांगल्या पद्धतीने लोकांचा प्रतिसाद दिला होता आणि आम्ही प्रमाणपत्र असेल संजय गांधीच्या <दिस्टै> मंचुरीचा आदेश असेल इतर सर्व लाभ त्यामध्ये वाटत केला होता त्यासोबत आम्ही जरेवाडीच्या शाळासुद्धा विकसित केला त्यामुळे खूप चांगल्या पद्धतीने इकडे प्रसंग दिला होता त्यानंतर आता इकडे आपण बैठक सुद्धा नियोजन केलेलं आहे सर आपण जरेवाडीला भेट दिली त्याचं जे जरेवाडी पॅटर्न राबवायचं म्हणत आहे ते आपण जिल्ह्यात राबवायचं आमदार सुरेश देसानचं हे एक विजन आहे मग आपलं त्याच्याबद्दल काय म्हणतात त्यामध्ये ऑलरेडी मला असं वाटते की मुख्य कार्य अधिकारी घेतलेच आहे त्यामध्ये जरावाडी त्या शाळामध्ये कुठला कुठला नवीन चालू आहे आणि त्या चांगला उपक्रम आपण इतर शाळामध्ये कसे आपण अडॉप्ट करू शकतो आणि इतर इतर शाळाच्या गुण विद्यार्थीच्या गुणवत्ता वाढवण्यासाठी आणि तसेच विद्यार्थीला भविष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी त्या उपक्रम आपण तिकडून घेण्यासाठी तो ऑलरेडी आपण शॉर्टलिस्ट करून ठेवलेला आहे आणि शंभर टक्के एक शाला यशस्वी झाला असेल तर तोच दुसऱ्या शाळासाठी प्रेरणा असतात आणि त्या चांगला त्या शाळा कुठला कुठला एरियामध्ये चांगलं काम केलेलं आहे तो आपण शोधून दुसऱ्या शाळेमध्ये सुद्धा इंग्लिमेंट शंभर टक्के करणार आहोत सर इथे कन्या शाळेमध्ये शिक्षकच नाहीत एकमेव मुलींची शाळा आहे जिल्हा परिषदची पण तिथे शिक्षक नाही माहिती घ्या आणि सर आठवी ते दहावी जे शासकीय शाळा पाहिजे पाटोदा शहर तालुक्याचं ठिकाण आहे पण पाटोदा शहरात आठवी ते दहावी ही म्हणजे जिल्हा परिषदची शाळाच नाही

त्यामध्ये सर्व तहसील कार्यालयामध्ये कर्मचारीच्या अडचणी असतात कुठलाही शासकीय कार्यालय शंभर टक्के कर्मचारीकडून चलवत नाही कधी जो कर्मचारी स्पेसिफिक काही विभाग मध्ये कर्मचारीच्या कमतरता असेल तर शंभर टक्के जिल्हा स्तरून तो सपोर्ट करू नाही जे आहे ते पूर्ण वेळ संपूर्ण वेळ ते आलं पाहिजे आमचं म्हणजे असेल तर मला संपूर्ण वेळ बसणारच आहे त्यामुळे तुम्हाला काही तक्रार नव्हता छत्रपती संभाजीनगर छत्रपती संभाजीनगरचे ज्या कलेक्टर साहेबांनी जे आता मध्ये दोन दिवसापूर्वी ऑपरेशन राबवलं होतं तिथं ते स्वतः जाऊन प्रत्येक कार्यालयात जाऊन बघत होते तसं जर आपण केलं तर इम्प्लिमेंट केलं के तर के के बरं प्रॅक्टिकली सर्व ठिकाणी जिल्हाधिकारी जाऊन बघणार नाही नाही अचानक सर त्यासाठी मी बायोमेट्रिक इम्प्लिमेंट करण्यासाठी ऑर्डर ऑलरेडी दिलेला आहे बायोमेट्रिक बसला असेल तो म्हणजे ऑनलाईन दिसतात आम्हाला पण कधी तंब लावला पुढच्या त्या प्रक्रिया